आधार फाउंडेशन रुकडी मार्फत Oxygen Park या ठिकाणी दर रविवारी श्रमदानाचं काम सुरू असतं. आजही त्याच पद्धतीनं सर्व स्वयंसेवक या आधार फाउंडेशनच्या श्रमदानासाठी इथं उपस्थित आहेत. रेल्वे स्टेशन रुकडीजवळ हा एक मोठा Oxygen Park, ते 6000 पेक्षा जास्त झाडे आहेत आणि त्या ऑक्सिजन पार्कमध्ये आज आपण सर्वजण इथे श्रमदानासाठी उपस्थित.
टाक कळावर माती, नशीब कोरून हाती, पाऊल घे जिंकायचे रण सारे. काळ्या नभाचा तू ध्रुव तारा, पिऊन घेणे अंधार सारा. उठ रे, चल रे, उड रे, झेप घे वटुनी बळ सारे. वाट पाहू दे.